जिओ स्टुडिओ प्रस्तुत आणि केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपुक मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. यामध्ये मराठी बिग बॉस सीझन फाईव्ह मधील विनर सूरज चव्हाण याची महत्वाची भूमिका राहिली आहे. अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने या चित्रपटाचा मोफत शो पेणमधील मोरेश्वर चित्रमंदिर येथे आयोजित केला होता. यावेळी चित्रपट पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. तर चाइल्ड हेवन या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांबरोबर अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने देखील चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला.
ॲक्च्युली मी अ, पहिलेच चित्रपट पाहिलेला आहे आणि खूप सुंदर काम केलं आहे आपल्या सूरज चव्हाणने, जो आपला बिग बॉसचा विनर आहे, आणि केदार शिंदेने खूप मेहनत घेतली आहे त्याच्या मागे आणि बरीच लोकं आहेत सूरजला या प- इथपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि हे सगळं क्रेडिट सगळ्यांचंच आहे ॲक्च्युली. आणि खरंच खूप जास्त मेहनत केलेली आहे सूरजने आणि मला सगळ्यांना सांगायला आवडेल की खूप सुंदर सिनेमा झाला आहे. फक्त प्रेक्षकांची अ, त्याला साथ हवी आहे आणि नक्कीच अ, झापुक झुपुक हा सिनेमा सगळ्यांनी आवर्जून एकदा तरी बघायलाच हवा.
चव्हाण त्यावेळेला तुमच्यासोबत होते, काय तुमची म्हणजे कशी फ्रेंडशिप, काय सांगाल त्याच्याबद्दल?
<laughs> आता द- ते तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे <laughs> की काय सुरुवातीला सगळ्या रिॲक्शन्स होत्या. म्हणजे अगदी सुरुवातीला माझा आणि सूरजचं अगदीच पटत नव्हतं, कारण की तो माझ्यासाठी नवीन होता आणि फ्रँकली स्पीकिंग सो मी त्याचे रील्स, कारण की मी जास्त सोशल मीडियावर नसते किंवा नव्हते त्यावेळी, सो मी फार त्याला पाहिलं नव्हतं. तर मी जेव्हा तो एंटर केलं त्याने बिग बॉसच्या हाऊसमध्ये, सो तेव्हा मला नाही माहीत की हा कोण आहे, कुठून आलाय, काय करणार आहे. पण आणि बरीच भांडणं झाली, बरेच वाद झाले आणि पण त्याच्यानंतर सूरज एक्झॅक्टली कसा मुलगा आहे हे नंतर आम्हाला कळायला लागलं. आणि जेव्हा कळायला लागलं तेव्हा आम्ही अ, कायम सोबत होतो. त्याला मी रक्षाबंधन होतं तेव्हा मी राखीसुद्धा बांधली होती आणि तेव्हाच त्याला मी बहिणीचं वचनही दिलेलं आणि ते अजूनपर्यंत मी पाळतेच आहे.
जो आता जसा तो रिअल आहे तसं चित्रपटामध्ये देखील तसंच त्याचा कॅरेक्टर आहे का?
हो हो, तसंच कॅरेक्टर आहे. फुल झापूक झुपूक जसं सिनेमाचं नाव आहे तसाच तो आहे.
मला हा चित्रपट बघून खूप खूपच छान वाटलेला आहे. सूरज चव्हाण जसा रिअल म्हणजे आपल्याला बिग बॉसमध्ये दिसलेला आहे त्याच प्रकारे तो इथेही आपल्याला दिसलेला आहे. कॉमेडी आहे, खूप छान सीन आहे आणि मेन म्हणजे त्यांचा फ्रेंड त्यांच्यासोबत बिग बॉसमध्ये असलेल्या जान्हवी किल्लेकर, त्यांनी हा पेनमध्ये आपल्या पेन पेन लोकांसाठी हा मोरेश्वर टॉकीजला फ्रीमध्ये पिक्चर ठेवलेला आहे.
खरं सांगायचं झालं तर चित्रपट खूप छान आहे आणि जान्हवी मॅमने आमच्या आश्रमातल्या मुलांना, चाइल्ड हेवन नावाचं जे आश्रम आहे त्या मुलांसाठी आणि इतर सगळ्या नागरिकांसाठी हा जो शो आहे हा फ्री ठेवला होता. खरं सांगायचं झालं तर या चित्रपटाचा जो हिरो आहे सूरज चव्हाण, एक सा- अतिसामान्य घरातला हा मुलगा आहे आणि या आश्रमात राहणारी जी मुलं आहेत ती सुद्धा एक अतिसामान्य घरातली मुलं आहेत.
या मुलाला, या हिरोला बघून त्यांच्या मनामध्ये काहीतरी इन्स्पिरेशन निर्माण होईल आणि ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी छान होण्याचा प्रयत्न करतील. आणि हा शो जान्हवीताईंनी सगळ्यांना मोफत दाखवल्याबद्दल जान्हवीताईंचे खूप आभार. आणि खरं सांगायला गेलं तर जान्हवीताईसुद्धा खूप मोठ्या स्टार आहेत. त्यांनी त्यांच्या मित्राच्या प्रमोशनसाठी हा या सगळा हा सगळा जो खटाटोप मांडला तो खरोखरच सुफल आणि संपन्न झाला, कारण चित्रपट खूप सुंदर आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करेल की हा चित्रपट प्रत्येकाने जाऊन बघावा आणि एका सामान्य मुलाला स्टार होताना आपण आपल्या नजरेसमोरून हा अनुभव करून घ्यावा.
तसं पाहायला गेलं तर जान्हवी किल्लेकर ह्या आपल्या माहेरवाशिनी आहेत, म्हणजे आपल्या रायगडच्या सुकन्या आहेत, पेणच्या स्थायिक प्रॉपर त्या आहेत आणि त्यांचा कणखर अभिनय, उत्कृष्ट अभिनय, कणखर अभिनय यांनी सर्वांना अगदी मंत्रमुग्ध झपाटून टाकलेलं आहे त्यांच्या अभिनयाने.
मंत्रमुग्ध करून टाकलं. अगदी अगदी.
वेगवेगळ्या सिरियलमध्ये ते कामं करतायत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती खलनायिका म्हणून उदयास आलेली आहे. मी पण त्यांच्याशी हे केलं की त्या त्या म्हणत होत्या की सर मला की खलनायिका भूमिका मिळते. म्हटलं that is very good. खलनायिकाची भूमिका जी मिळते ती स अति सर्वसामान्य माणसाला कधीच कोणाला करताना येत नाही अभिनय. त्यामध्ये साधा अभिनय कोणीही करू शकतो, पण खलनायिका अभिनय करणं ही एक महत्त्वाचं टास्क आहे आणि ते ती उत्कृष्टरित्या कळते. वेगवेगळ्या सिरियलमध्ये ती अगदी स्वामी समर्थ सिरियलपासून आतापर्यंत जी वेगवेगळ्या प्रकारचे जे सिरियल करते आणि तिला जाणीव आहे की आपल्या खेड्यातले मुलगा आणि हा जो एक सूरज चव्हाण आहे झापुक झुपूक चित्रपटातला, बिग बॉसमधून जो उदयास आलेला कलाकार आहे, त्याने त्याला उत्कृष्ट अभिनयामुळं त्याला त्या चित्रपटात त्यांना एंट्री मिळालेली आहे. आणि तिची मैत्रीण ही जान्हवी किल्लेकर आहे आणि ती अतिशय मनमिळाऊ आहे आणि त्याच्या प्रमोशनसाठी ते आज खास आपल्या पेणच्या गरिबातल्या गरिबांना मुला मुलांना आता चित्रपट पाहायला मिळावा या अनुषंगाने ती पेणमध्ये इथे दाखल झालेली आहे आणि त्याचा अनुभव हा सगळी जनता आज पेणमध्ये, पेणचे रहिवासी हे सगळे घेत आहेत.
धन्यवाद.
जान्हवी मावशीमुळे झुपूक पिक्चर मध्ये मध्ये बघायला पिकला मावशीला thank खूप खूप thank you.
जान्हवी मावशीमुळे आम्हाला झापुक झुपूक पिक्चर फ्री फ्रीमध्ये बघायला मिळालं, म्हणून जान्हवी मावशीचे खूप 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 thank you.
नमस्कार, मी मेघना चव्हाण. आज जान्हवी म्हणजेच माझ्या बहिणीने अ, झापूक झुपूक हा मूवी पेणकरांसाठी उपलब्ध करून दिला. बरेच जण तिला बोलत होते की अ, आम्हाला पण मूवी पाहायचा आहे, मूवी पाहायचा आहे, पण तिला ते पॉसिबल होत नव्हतं. त्याच्यामुळे तिने मला फोन केला की अ, आपल्या पेणमध्ये उपलब्ध होईल का हा मूवी. ॲक्च्युली पेणमध्ये उपलब्ध करणं खूप कठीण होतं, कारण की हा मूवी आउट ऑफ टॉकीज झाला होता, त्याच्यामुळे अ, खूप प्रॉब्लेम झाले होते. पण अ, प्रशांत दादाने आम्हाला तो मूवी उपलब्ध करून दिला, त्याच्याबद्दल त्याचे पण खूप आभार मानते, प्रशांत दादाचे पण खूप आभार मानते आणि जान्हवीचेही खूप आभार मानते, कारण जान्हवीने आम्हाला मूवी पेण पेणकरांसाठी उपलब्ध करून दिला. आणि मी असंही सगळ्या प्रेक्षकांना सांगते की सगळ्यांनी खरंच आवर्जून हा मूवी पाहावा. या सूरज चव्हाणने खूप छान अशी ॲक्टिंग केलेली आहे, त्याच्यामुळे अ, सगळ्यांनी हा मूवी आवर्जून पाहावा असं मी सांगते.
थ्री.